माझ्या राज्याची जयंती आली, राजाची जयंती आली. जय jai bhavani jai jai shivaji, jai jai bhavani jai jai shivaji.
टाळ्या वाजवा की. तुम्हाला काय सांगलं होतं आधीच, दाद यावी ती खोकला आल्यासारखी. मुखानं नाम आणि हातानं टाळी, एवढंच तुम्हाला तासभर काम. विठ्ठल विठ्ठल. 4-5 दिवस गेले आणि औरंगजेब बोलला, तिथं तो म्हटला, जाऊ संभा की जीवा काटो. आम्हाला दाताखाली जीभ चावली गेली तर पुढचे 4 दिवस चटकमटक खाता येत नाही, पिता येत नाही. संभाजीराजांचा घट्ट आवळलेला जबडा उघडत नाहीये. कुणीतरी नाकावर बुक्की मारली, नाक दाबलं, श्वास कोंडला, सांडशीनं जीभ खेचली आणि सपकन कट्ट्यार चालवली. जिभेचा तुकडा बाहेर पडला, जीभ गेली, शब्द गेले, पण या महाराष्ट्रातला या